नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज अनेक स्वामी भक्तांना प्रश्न असतात की स्वामी माझे ऐकतात का? माझ्या मनाची घालमेल कशी थांबेल? मी योग्य मार्गावर आहे का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अनोखा आध्यात्मिक प्रवास अनुभवणार आहोत, जिथे प्रश्न असतील भक्तांचे आणि उत्तरे असतील स्वामींची. तर चला ऐकूया स्वामी आणि भक्तांमधील श्रद्धा आणि मार्गदर्शन यांचा प्रेमळ संवाद.
स्वामी, मी रोज नामस्मरण करतो, पण मन अजूनही अशांतच आहे. मी काय करू?
बाळा, मन वाऱ्यासारखे असते, स्थिर राहत नाही. तू फक्त माझे नाम घेत राहा, जसे आहे तसे. विचार येऊ दे, जाऊ दे. नाम घेत राहिलास की हे सगळं शांत होईल. मी तुझ्या श्वासात आहे, काळजी नको करूस. मी आहे तुझ्यासोबत सदैव.
स्वामी, माझे संकट काही संपतच नाही. मी इतक्या भक्तीने तुमचे नाम घेते, तरी सुख का नाही मिळत?
बाळा, संकटे म्हणजे तुझी परीक्षा आहे. सोने जेव्हा तापते तेव्हाच ते तेजस्वी होते. तू माझे नाम घेत राहा, मी तुझी प्रत्येक हाक ऐकतोय. सुख उशिरा येईल, पण नक्की येईल. माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव, मी तुझे रक्षण करतो.
स्वामी, मी खूप चुका केल्या आहेत. आता तुमच्या समोर याची लाज वाटते.
बाळा, तुला वाटते मी तुझ्या चुका पाहिल्या नाहीत का? माझ्या दारी पाप नाही, फक्त पश्चाताप असतो. मी रागावत नाही, मी स्वीकार करतो, कारण तू माझे लेकरू आहेस. पश्चाताप केलास म्हणजे तू आधीच पुढे पाऊल टाकलेस. फक्त एक पाऊल माझ्याकडे टाक, मी उरलेली वाट चालेन. माझे नामस्मरण म्हणजेच तुझे खरे प्रायश्चित्त आहे.
स्वामी, माझे कुटुंब मला समजत नाही. मी एकटीच तुम्हाला शरण आलीये. हे पुरेसे आहे का?
बाळा, संपूर्ण जगाने सोडले तरी मी तुला सोडणार नाही. एकाचे प्रेम पुरेसे असते, जर ते खरे असेल. माझ्या चरणी आलेला कधीच एकटा नसतो. तू माझे नाव घे, मी तुझ्या प्रत्येक श्वासात आहे. माझे बळ तुझ्या पाठीशी आहे, याची खात्री ठेव.
स्वामी, कधी वाटते की सगळे सोडून द्यावे. आयुष्यात काही अर्थ उरलेला नाही.
बाळा, आयुष्याचा अर्थ मिळतो अनुभवातून आणि प्रत्येक क्षण तुला नव्यानं घडवत असतो. थांब, श्वास घे आणि पुन्हा चालायला सुरुवात कर. मी तुझ्यासोबत आहे.
आयुष्याचा अर्थ कुठे बाहेर शोधतोस? तो तुझ्यातच आहे. जेव्हा सगळं संपल्यासारखे वाटते तेव्हा काळजी नको, कारण मी तिथूनच नवी सुरुवात करतो.
स्वामी, तुम्ही खरंच ऐकता का? मला कधीच तुमची अनुभूती आली नाही.
बाळा, मी नेहमी ऐकतो, अगदी प्रत्येक हाक. पण तुझे मनच इतके गोंधळलेले असते की माझे उत्तर तुला ऐकूच येत नाही. अनुभूतीसाठी शांती लागते आणि शांतीसाठी नामस्मरण. मी तुझ्या जवळच आहे, दूर नाही. थोडे थांब, शांत बस, अनुभव आपोआप येईल.
स्वामी, मी आध्यात्मिक वाटचाल सुरू केली आहे, पण जुने आयुष्य सारखे ओढतंय. मी काय करू?
बाळा, जुने आयुष्य ओढतंय कारण तू त्यात खूप काळ राहिलास. पण आता तू नव्या वाटेवर आहेस. मागे वळून पाहू नकोस. जुने ओढेल, पण तू माझे नाम घेत राहिलास तर ते सैल होईल. प्रत्येक पावलात मी तुझ्यासोबत चालतो आहे. थोडा धीर ठेव, नव्या वाटेवर मीच तुझे मार्गदर्शन करीन.
स्वामी, माझ्या प्रार्थना लगेच का पूर्ण होत नाही?
बाळा, प्रत्येक प्रार्थनेला उत्तर असतेच, पण योग्य वेळी. मी तुला हवं ते देतो, पण जेव्हा ते तुला खरंच उपयोगी ठरेल तेव्हा. मी सगळे ऐकतो आणि पाहतो, पण मी जेव्हा योग्य वेळ समजतो तेव्हाच कृपा बरसते. कधी वेळेची परीक्षा घेतो, कधी श्रद्धेची. तू न थांबता भक्ती करत राहा. मी तुला रिकाम्या हाताने कधीच परत पाठवत नाही.
स्वामी, संसार आणि भक्ती यामध्ये तोल कसा राखू?
बाळा, भक्ती आणि संसार वेगळे नाहीत. भक्ती म्हणजे सगळं सोडून देणे नाही. संसार करताना माझे नाम मनात ठेव, हेच साधन आहे. कर्तव्य करताना जेव्हा श्रद्धा असते तेव्हाच ती खरी भक्ती असते. तुझे हृदय पवित्र राहिले की मी तुझ्यातच वसतो. संसार आणि भक्ती दोन्ही एकत्र शक्य आहेत. फक्त मनाची दिशा बदल.
स्वामी, तुमच्याशी संवाद कसा साधायचा?
बाळ, संवादासाठी मोठ्या विधींची गरज नाही. फक्त डोळे मीट, मन शांत कर आणि प्रेमाने माझे नाम घे. श्री स्वामी समर्थ म्हणताना तुझे मन शुद्ध होते आणि मी जवळ येतो. तू बोल, मी ऐकतो आणि योग्य वेळी उत्तरही देतो. माझे स्मरण हेच आपले सततचे संभाषण आहे.
स्वामी, माझ्या मनात सतत भीती असते, भविष्याची, अपयशाची. मी कसा मुक्त होऊ?
बाळा, भविष्याची चिंता सोड, वर्तमानात राहा. रोज नामस्मरण कर, मन शांत होईल आणि श्रद्धा घट्ट होईल. अपयश हा काही शेवट नसतो, तो तर एक पुढचा टप्पा असतो. जिथे विश्वास असेल तिथे भीतीचं काहीच अस्तित्व राहत नाही बाळा. भक्ती कर, मुक्त होशील.
स्वामी, माझी प्रगती थांबली आहे असे वाटते. जीवनात काहीच पुढे जात नाही. मी निराश झाली आहे.
बाळ, झाडाचे बी जमिनीखाली वाढते तेव्हा वरून काहीच दिसत नाही, पण त्या काळातच मुळं मजबूत होत असतात. तसंच तुझे आहे. मी तुझी मुळे खोल करत आहे. योग्य क्षणी तूही बहरशील. नामस्मरण करत राहा, मी सगळे पाहतो आहे. निराश मनाला श्रद्धेचा आधार दे. धीर धर, वाट चुकलेली नाही.
स्वामी आणि भक्तांमधील हा संवाद एक आध्यात्मिक प्रतिबिंब आहे. ही केवळ प्रश्नोत्तरे नाहीत, तर एक अंतर्मुख करणारा आध्यात्मिक प्रवास आहे. तुमच्याही मनामध्ये असेच काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये जरूर लिहा. कदाचित व्हिडिओच्या पुढच्या भागामध्ये त्याचे उत्तर सापडेल. कसा वाटला हा प्रश्नोत्तरांचा संवाद कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.